चालू असल्याची धक्कादायक बाब जी आहे भाजपच्या महिला अध्यक्ष आहेत नगरसेवक आहेत नगरसेविका मृणाल पेंडसे यांनी उघडकीस आणलेली आहे.
नमस्कार, Thane Live आपलं सर्वांचं स्वागत. मानपाडा येथे आपण आहोत आणि येथे तुम्ही बघताय की महिलांसाठी ठाण्यामध्ये काही रेस्टरूम्स बनवण्यात आले होते आणि त्याची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती तुम्ही बघताय, हे बंद आहे. यूज टॉयलेट्स लिहिले आणि बंद आहे. खरं म्हणजे ठाणेकरांचा जो कराचा पैसा आहे तो कशा प्रकारे वाया घालवला जातोय हे इथे तुम्हाला दिसेल. त्यानंतर ही पानपोई म्हणतायत, स्मार्ट जल वॉटर स्टेशन, स्मार्ट पानपोई, स्मार्ट पानपोई सुद्धा इथं बंद आहे. ठाणेकरांचा जो कराचा पैसा आहे तो कशा प्रकारे वाया घालवला जातोय हे तुम्ही इथे पाहताय. ही परिस्थिती मानपाडा येथे आहे. मानपाडाचा जो पेट्रोल पंप आहे त्याच्या जवळ ही पानपोई असेल. त्यानंतर हे जे बनवलेलं आहे बंद अवस्थेत जे आहे ते बंद अवस्थेत आहे. भाजपाच्या ठाणे जिल्हा महिला जे अध्यक्ष आहेत मृणाल पेंडसे त्या आज या भाजपच्या पदाधिकाऱ्यांसोबत इथे आहेत आणि या गोष्टीचा ते निषेध करतायत.
महापालिकेचा भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. महापालिकेतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे. महापालिकेतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे.
महापालिकेतील भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे, ठाणेकरांना न्याय मिळालाच पाहिजे, अशा प्रकारच्या ज्या घोषणा आहेत त्या या भाजप महिला पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून करण्यात येत आहेत.
महापालिकेचा जो हा भ्रष्टाचार आहे तो थांबला पाहिजे आणि ठाणेकरांना न्याय मिळाला पाहिजे असा घोषणा आता ज्या आहे ते करण्यात आलेला आहे.
महापालिकेतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे.
तब्बल सोळा असे रेस्टरूम जे आहेत तर ठाणे महानगरपालिकेने टेंडर करून बांधण्यात आले होते. महापौर मीनाक्षी शिंदे यांच्या महापौर असताना यांच्या कार्यकाळात हे सदर सर्व काम झालेलं आहे, परंतु सोळा जे रेस्टरूम बांधलेले होते त्यातले दोनच रेस्टरूम महिलांसाठी चालू करण्यात आलेले आहेत. अशी धक्कादायक बाब जी आहे भाजपच्या महिला मोर्चा अध्यक्ष आहेत मृणाल पेंडसे यांनी उघडकीस आणलेले आहे. आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की काय नेमका
महापालिकेतला भ्रष्टाचार थांबलाच पाहिजे.
महिलांना न्याय मिळालाच पाहिजे.
भाजपच्या ठाण्याच्या ज्या महिला अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत.
कुणासाठी? कुणासाठी? महिलांसाठी, महिलांसाठी.
आपल्याबरोबर भाजपच्या महिला अध्यक्ष आहेत मृणाल पेंडसे, आपण त्यांच्याकडून सदरची बाब आहे ती जाणून घेणार आहोत.
नमस्कार, आज आपण मानपाडा या ठिकाणी उभे आहोत आणि तुम्ही इथे मागे बघाल तर इकडे महिलांसाठी या ठिकाणी तुम्ही बघाल तर महिलांची कुचंबणा होऊ नये आणि त्यांची गैरसोय होऊ नये या उद्देशाने दोन वर्षापूर्वी ठाणे महानगरपालिकेमध्ये सोळा रेस्टरूम की ज्याच्यामध्ये फिडिंग रूम आहे, चेंजिंग रूम आहे, अशा अर्बन रेस्टरूमसाठी निधी मंजूर झाला होता आणि सोळा रेस्टरूम हे बांधले गेले ठाण्यात वेगवेगळ्या ठिकाणी, पण त्या सोळापैकी फक्त दोन रेस्टरूम हे चालू आहेत आणि तुम्ही याची हालत बघू शकता. म्हणजे बाकी ठिकाणी जर आपण गेलो तर त्याही ह्याही पेक्षा खूप खराब हालत त्या रेस्टरूमची आहे. तर आम्हा आम्ही आज त्याच्यासाठीच इकडे जमलेलो आहोत. जर महिलांच्या सोयीसाठी हे अर्बन रेस्टरूम बांधण्यात आलेलं आहे तर हे दोन वर्षापासून बंद का आहे? आणि तुम्ही त्याची जर हालत बघाल तर इतकी खराब आहे. म्हणजे काही अर्बन रेस्टरूमच्या आम्ही व्हिजिट केल्या तर काही ठिकाणी तो गर्दुल्ल्यांचा अड्डा झालेला आहे. रात्रीच्या वेळी तिकडे दारुले दारुडे आणि गर्दुल्ले हे बसलेले असतात. म्हणजे ह्या एवढे करोडो रुपये खर्च करून म्हणजे या सोळा रेस्टरूमसाठी जवळजवळ तीन ते चार करोड महापालिकेने खर्च केलेला आहे. म्हणजे आता सध्या महापालिका हे भ्रष्टाचाराचं कुरण झालेलं आहे, कारण मोठे मोठे प्रोजेक्ट्स आणायचे, सत्तेच्या जोरावरती ते मंजूर करायचे आणि नंतर ते करोडोंचे प्रोजेक्ट कुठे जातात, याची जबाबदारी कोणाची आहे, ह्याच्याकडे कोण कोण लक्ष देणार आहे? तर आज तुम्हाला हे हालत दाखवण्यासाठीच आपण इकडे जमलेलो आहोत. तुम्ही बघू शकता टाळं आहे, प्रत्येक रेस्टरूमला हे टाळं लावलेलं आहे.
मॅडम, याबाबत काय महासभेत आवाज उठवणार आहे का येणार?
महासभेत तर आवाज उठवणारच आहे, पण यासाठी आम्ही वेळोवेळी पत्रही दिलेली आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की हे सार्वजनिक बांधकाम खात्याने ही रेस्टरूम बांधलेली आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे मेंटेन करण्याचं काम घनकचरा विभागाचं आहे. म्हणजे एकमेकांवरती दोन्ही खाती जबाबदारी ढकलत आहेत. जर महापालिकेच्याच दोन खात्यांमध्ये समन्वय नसेल तर जी जबाबदारी ढकलत असतील तर अशा अधिकाऱ्यांना ताबडतोब बडतर्फ करावं आणि प्रशासनाने आम्हाला याचं उत्तर द्यावं की करोडो रुपये खर्च करून महिलांसाठी जी अर्बन रेस्टरूम बांधण्यात आलेली आहेत ती बंद का आहेत, याचा खुलासा आम्हाला प्रशासनाकडून हवा आहे. ही सोळा रेस्टरूम तर आहेतच, पण स्मार्ट सिटीच्या अंतर्गत आणखीन बारा रेस्टरूम बांधण्यात आलेली आहेत, त्याच्यावरती तर आठ नऊ करोड खर्च केलेले आहेत, त्यातली पाच चालू आहेत आणि आठ रेस्टरूम ही बंद आहेत. तर या महिलांच्या प्रश्नासाठी आज आम्ही सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या महिला इथे एकत्र आहोत आणि प्रशासनाने आम्हाला याचं उत्तर दिलंच पाहिजे की ही अर्बन रेस्टरूम करोड रुपये खर्च करून जी बांधण्यात आलेली आहेत ती बंद का आहेत गेल्या दोन वर्षापासून.
अ, मॅडम, एकीकडे अ, महापालिका सध्या कर गोळा करते, संपूर्ण ठाणे महापालिकेचे जे नागरिक आहेत त्यांच्याकडून, आणि अ, त्याच्यामध्ये कर गोळा करताना अ, करते, पण असा हा पैसा वाया जातोय, म्हणजे करदात्यांचा पैसा अशा प्रकारे वाया घालवला जातो असं वाटतंय का तुम्हाला?
अगदी शंभर टक्के ठाणेकरांच्या कष्टाचा पैसा आहे. रेग्युलर कर कर भरणारे हे ठाणेकर जनता आहे आपली, म्हणजे त्यांच्या जीवावरती निवडून यायचं आणि त्यांचीच फसवणूक करायची हे आता सध्या सत्ताधाऱ्यांचं काम चालू आहे. सत्ताधारी आणि प्रशासन यांची मिलीभगत आहे असा आमचा ठाम आरोप आहे. त्यामुळे प्रशासनाने आम्हाला या प्रश्नाचं उत्तर हे दिलंच पाहिजे. आणि तुम्ही हे सगळ्या दाखवा ठाणेकर जनतेला की या रेस्टरूमची काय हालत आहे, म्हणजे ह्याच्यापेक्षाही खूप वाईट परिस्थिती बाकी इतर ठिकाणीही आहे.
तर ते पण बंद आहे मॅडम, बंद आहे.
ते पण बंद आहे. हे आपण बघूया सगळं म्हणजे कळेल.
काढा ना, खेचून काढा ना जरा तिथे. ॲग्रेसिव्ह तर वाटेल काय.
माझ्याकडे ही लिस्ट सुद्धा आहे जे सोळा बांधलेले आहेत. तीन ते चार करोड ह्याच्यावरती खर्च केला आहे अर्बन रेस्टरूम वरती. ही लिस्ट आहे माझ्याकडे सोळा ठिकाणची, त्यातले फक्त दोन चालू आहेत आणि चौदा ठिकाणचे रेस्टरूम ही बंद आहेत. म्हणजे ठाण्यात
दोन दोन चालू आहेत ते नक्की कुठले चालू आहेत?
मॅडम मॅडम
ते गावदेवीच्या इथलं एक चालू आहे आणि स्टेशनचं चालू आहे, बाकी सगळ्या ठिकाणची बंद आहेत. आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी, माझी पत्रकारांना विनंती आहे की तुम्ही प्रत्येक ठिकाणी व्हिजिट करा.
मॅडम दाखवा ना ते.
कळवा असेल किंवा कापूरबावडी असेल, तिथले त्या ठिकाणची हालत तर ह्याच्यापेक्षाही खूप खराब आहे. कचरा भरून ठेवला आहे, रात्रीचे तिकडे दारुडे बसतात, कुठलीही सुरक्षितता नाही, अशी इतकी वाईट परिस्थिती आहे या रेस्टरूमची. आणि ठाणेकर ठाणेकर जनतेला माझं आवाहन आहे की तुमचा पैसा कुठे खर्च करतेय महापालिका हे तुम्हालाही कळलं पाहिजे.
एक मिनिट, मॅडम ते दाखवा जरा. ते अतुल
तर तुम्ही आता जागे व्हा आणि या सगळ्या विरोधात आवाज उठवा.
मॅडम एक मिनिट, हे जरा पाठी आहे ना मॅडम, पत्र दाखव दे.
पत्र हे लिस्ट आहे जे अर्बन रेस्टरूम आहेत सोळा ठिकाणचे जे बांधलेले आहेत.
ठाणेकरांचा जो पैसा आहे तो कशा प्रकारे वाया घालवला जातो इथे तुम्ही बघताय. झालं, एकच मिनिट, फक्त एकच मिनिट.
हे पाठी आहे ना, दोन्ही बाथरूम आहेत हे.
ते ह्या खात्याचे आहेत का?
हम्म स्मार्ट सिटी वाले.
हा?
हे पाठी आहे.